नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. 11.89 लाख क्विंटल कापसाची खरेदी, भाव 8100 रुपये प्रति क्विंटल. वर्धा जिल्ह्यात शेतकऱ्यांना किमान आधारभूत दर मिळावा यासाठी cotton cooperation of India मार्फत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहेत. मात्र सीसीआयच्या कठोर अटी आणि संथ खरेदी प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या आठवड्यात कापसाच्या दरात थोडी वाढ झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना भाव वाढण्याची आशा होती. पण सध्या कापसाचा कमाल भाव 8100 रुपये प्रति क्विंटलपर्यंतच मर्यादित आहे. खाजगी व्यापारी MSP पेक्षा कमी दराने कापूस खरेदी करून शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण करत असल्याचा आरोप आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 7 कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील CCI आणि खाजगी खरेदी केंद्रावर 77,501 शेतकऱ्यांनी एकूण 11,89,614.26 क्विंटल कापूस विकला आहे. शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल या आशेने त्यांनी कापूस बराच काळ घरात साठवून ठेवला होता. मात्र गुलाबी सुंडीचा प्रादुर्भाव आणि प्रतिकूल हवामानामुळे यावर्षी कापूस उत्पादनात मोठी घट झाली आहे. आता काही मानवतच्या पावत्या दाखवतो. विठ्ठल माळी 7775 रुपये भाव मिळालेला आहे. पुढील पावती आहे रामेश्वर मिळवर, 7780 रुपये भाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील पावती बाळासाहेब गलांडे, 7790 रुपये भाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील पावती तुळशीराम गोरे, 7770 रुपये भाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील पावती शिवराम कुटे, 7660 रुपये भाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा शेगाव मध्यम स्टेपल, 726 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7300, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट मध्यम स्टेपल, 9000 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7880 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू लांब स्टेपल, 2150 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7250, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7855 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती भिवापूर लांब स्टेपल, 802 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7470, कमाल दर 7770 आणि सर्वसाधारण दर 7585 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल लोकल कापूस, 76 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा लोकल कापूस, 1200 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7500, कमाल दर 7865 आणि सर्वसाधारण दर 7770 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला लोकल कापूस, 289 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7789, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7899 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जालना, 696 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7850, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7986 रुपये.
त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी मध्यम स्टेपल 1648 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7450, कमाल दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7525 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 2216 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6600, कमाल दर 8010 आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर 3000 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7500, कमाल दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 75 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7400, कमाल दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार समिती आहे यवतमाळ 1687 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6300, कमाल दर 7600 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.